हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. काल खूप साऱ्या ब्लेसिंग देण्यात आल्या की ताई तुझ्याही गाडीवर असेच हात उमटू दे, तुझीही गाडी लवकर येऊ दे. अजून भरपूर कमेंट आल्या, भरपूर ब्लेसिंग देण्यात आल्या आणि मेन म्हणजे अशी फॅमिली मिळाली किंवा आम्ही त्यांना ते आम्हाला म्हणून भरभरून सगळ्या ताईंनी कौतुक केलं, मनापासून आभारी.
घेणार ग, हे घेऊ नको ते घेऊ नको काय तिचा एक प्रॉब्लेम
रडायचं का नाही? आल्यावर बरं वाटलं माहिती, एक महिन्यापासून आज जायचं उद्या जायचं.
म्हणून मी रडले. तू काय
माझ्या पण मनाजोगं झालं ग. मला म्हणजे असं होतं की मी कधी कोणत्या दिवसात इथं पोहोचेल असं. आणि
आता लवकर नाही जायचं.
आता मुलगी बघायलाच आपण इकडे
मुलगी बघायला हा गाडी घेऊन
येस.
किती?
किती
अरे किती पाहिजे तुला अशा?
म्हणून म्हणले तुला रावणाची अवलाद आहे का काल दहा मोजत होता.
ए रावणाची एकच होती का?
ही पिशवी ही राहिली की ते तुझी साडीची नाही बस, ही तुझी साडीची ग, ती घेतली ना.
होतोय ग बाई. अगं काय राहिलं बघ,
मोबाईल घेतले सगळ्याचे. माझा मग नाही, टोपी आहे,
रुमाल कोणाचा आहे तो?
तो माझा रुमाल कालचा.
टोपी ती माझी टोपी आहे.
घे की टोपी तुझी, आत्याने दिली ती टोपी.
कुठे आहे तुमचा रुमाल?
ठीक आहे,
हा आहे
अरे बापरे.
पप्पांकडे दिले, पप्पांनी दिले होते.
घाल निघते.
आत्याची टोपी ना बाबा, सांग ती घे की एवढी.
हा
अरे मोबाईल कुठे आहे?
Darling darling.
चलो बाय.
बाय, पोरांना भेटले का?
ही नवी आहे, ही ठेवा, ती द्या.
असू दे ना. तिनं काय आता मला काय हे केले.
या लवकर आणि दगदग करायची नाही, जास्त क्लायंट घ्यायची नाही.
हो येऊ आता. हा
तू जावा नऊ वाजता कुठे पोहोचले काय प्रॉब्लेम नाही.
हो हो चला गाठ मार म्हणजे नाही सांडायचं,
आणि तसंच ठेव,
ही बॉटल सांडणार पण हा.
नाही सांडणार, सरळ ठेव ना,
तसंच ठेव सरळ.
पडणार मी, थांबा.
गाठ मार ना. तिचं झाकण होतं कालपर्यंत, काय माहिती कुठं जातंय, पडलंच नाही.
दादा अशी कोपऱ्याला टेकू.
आज मला त्याला जवळ घ्यायचं झालं.
आई
माझी डार्लिंग.
आता लवकर आहे. हे कमी हा, ना ना लागतं.
हृदय.
आता ते शीत काढून टाकायला लागेल.
ए निवांत झोप का आता.
तू नाही काय करू शकले आता, मला सांगते परत.
ए बाई सावकाश झोप, पड पड जरा.
तू आरामात कर जरा.
हा
हा लावलेले लावले.
चला bye bye bye,
हा bye bye.
Okay.
good day,
सावकाश
बाय.
बाळा आता काय काय तुला आता माहित झाले.
बाहेर निघायचं माहितीये ना?
bye Kitu.
Bye.
Megha गेली, मेघाच्या पाठोपाठ लगेचच मुंबईची आई पण गेली. घर भरलेलं जे होतं ते रिकामं झालं आणि जेवायच्या टायमिंगला सगळे पाहुणे वगैरे सगळे जेवत होते. ह्या दोघांना शोधत होते, ही दोन्ही बॅट बॉल खेळायला ते आता आले. उन्हाळा लागल्यापासून एवढा उताडा आलेला आहे ना, खरंच सांगते मी, वैताग आणलाय पोरांनी. नुसता बॅट आणि नुसता बॉल, ऊन म्हणत नाही, ताण म्हणत नाही. त्यामुळे त्यांना दोघांना जेवायला वाढलं. आता हे सगळं जे आहे ते मला इथून पुढे आवरायचं होतं, पण इथं याच्यानंतर ना मी खरंच सांगते दोन तास मी झोप काढली आणि त्याच्यानंतर मग हे सगळा जो काय पसारा आहे त्या पसाऱ्याला हात घातला, कारण थोडंसं एक म्हणतात ना आपल्याला पण रेस्ट गरजेची होती.
असं का बसलाय दोघं?
असं का बसलाय दोघं? आता काय बाकी आहे का? काय बाकी आहे? रोजी कुठे आहे? रोजी रोजी कुठे गेली?
ती यांच्यात नसते.
बाबडी ती अगं ते शोना त्यो तिला रोजी अगं म्हणजे छोना लगेच खांजवते. अगं म्हणजे बाबडी ती.
लय शहाणी आहे ग रोजी.
हो हो, प्रीतीला मारत नाही, तिला मार-
काय ग माझ्या पाणी माझ्या शोन.
रोजी ग माझे बाबू सोना.
पॅन्थरचं असं झालंय की कोणाला प्रेम करू नका, मला करा. त्या शेरूचं असं झालंय की त्यांना कोणाला प्रेम करू नका, मला फक्त करा. आणि ह्या दोघी ज्या आहेत त्या लिंबू टिंबू आहेत, यांचं काही नसतं. ह्या ना कोणाच्या वरती म्हणतात ना ज एक जलश वृत्ती ठेवतात ना काही नसतं. त्या दोघींचं आपलं मस्त असतं. पण ही दोघं जे आहेत ना हे एकमेकाच्या ईर्ष्या भरपूर असते. हा दिवस जो आहे आजचा गुरुवारचा, तुम्हाला दोन तीन दिवसाचे मिक्स व्हिडिओ जे आहेत ते येणार आहेत. म्हणजे आई गेलेल्याचा सोबत हा गुरुवारचा. सकाळ सकाळी आईचा, जतच्या आईचा आणि माझा फोन सुरू होता. तिचं एक तिकडून काय काय ऐकायचं सुरू होतं, माझं इकडून जे काय आहे ते सांगायचं सुरू होतं. या ह्याच्यामध्येच मी लागलेले होते स्वयंपाकाला. मुंबईची आई जी आहे ती शनिवारी संध्याकाळी रात्री दोनला आली आणि रविवारी बारा ते एकच्या दरम्यान गेली. केवढ्या वेळ थांबली आणि केवढ्या वेळात गेली, कारण पुढं जाऊन यशला रविवारची जिम जी आहे ते अटेंड करायची होती, दादाचं काम होतं. त्यामुळे मला भरपूर प्रमाणात कमेंट खूप वेगवेगळ्या पद्धतीने आलेले आहेत. खूप म्हणजे खूप अनलिमिटेड कमेंट होत्या त्या. त्याच्यामध्ये पहिली कमेंट होती की साडी काल नेसलेली जी हिरवी साडी होती ना, ती ताई साडी खूप छान आहे, तिची प्राईस सांग. तर ती मेघानं आणलेली साडी होती. मेघानं आणलेली साडी जी आहे ती मी दाखवलेली होती काही दिवसापूर्वी. तर त्याची प्राईज वगैरे माहीत नाही, कारण आपल्याला जे गिफ्ट मिळालेलं असतं त्याची आपल्याला प्राईज काहीही माहीत नसते. त्यामुळे सॉरी म्हणेन मी, त्या साडीची प्राईज माहीत नाही. पण ती साडी भरपूर साऱ्या जणींना आवडली. खूप साऱ्या जणींनी सांगितले की ताई अशा साड्या नेस, सिंथेटिक साड्या नेस. बऱ्याच जणींनी सांगितले की तुला ड्रेस छान दिसतो पण तू आपलं हे घालू नको, ड्रेस घालू नको, साडीच घाल. म्हणजे बऱ्याच जणींनी त्यांची त्यांची मतं आणि ती मतं जी त्यांनी शेअर केली किंवा त्यांनी कमेंटच्या माध्यमातून मांडली, यातून मला एक समाधान मिळतं की बाबा आपल्यासाठी कोणीतरी एक थोडा का होईना वेळ काढून आपल्यासाठी सांगतं की ताई तू असं नव्हे असं कर. त्याच्यामध्ये सांगते खरंच की खूप मोठं समाधान मिळतं. आपल्याला सजेस्ट कोण कर म्हणलं तर करत नाही, पण तुम्ही करता, त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी. आणि करत जावा, मी खरंच सांगेन करत जावा. जिथं कुठं काही पॉईंट चुकत असतील तिथं नक्कीच सांगत जावा, त्याच्याबद्दल कुठलाही प्रश्न नाही. मनामध्ये किंतु परंतु कधीच नाही आहे. मी आधीपासून तुम्हाला सांगितले की मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर साऱ्या गोष्टी मी शिकते. आणि काही जणी तर म्हटले की ताई तू जवळ जर असती तर तुझे ब्लाऊज मी फिटिंग करून दिले असते किंवा ड्रेस शिवून दिले असते. आणि जी शिरोलीची ताई आहे ना, तिचं तर पुन्हा <laughs> कमेंट अशी आली की कदाचित स्वामींची इच्छा आहे की तुझी माझी भेट व्हावी, तर मी खरंच सांगते ती ताई माझा व्हिडिओ बघत असेल तर तिला सांगेन की मी तुझ्याकडेच देणार आहे. दादा म्हणलेले आहेत की आपण जाऊया, एक चार दिवस जाऊ दे ताई, मी येणार आहे तुझ्याकडे. भले दादा तुला आणून देतील ड्रेस, तू शिव आणि न्यायच्या वेळेला मी येईन.
कारण तिचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्या मोबाईलमधून गेलेला आहे. कुठं गेला आहे, कुठला आहे, काय आहे मला माहीत नाही आहे. बघत असेल तर तिनं पुन्हा ईमेलवरती कॉन्टॅक्ट करून मला कॉन्टॅक्ट नंबर द्यावा. असो, डॉक्टर आलेले होते. डॉक्टर आले कशासाठी आले, झालं आता ह्यांचे पूर्ण दिवस संपलेले आहेत, लवकरच ह्या जाणार. जायच्या आधी त्यांचं फायनल जे काही चेकअप होतं, बोलणी होती, जे काही आमचं ठरलेलं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शेअरच करेन आता ते. पण ते सगळं कन्फर्म झालं आणि एक दोन तीन दिवसामध्ये ही जी आहेत गेली तीन महिने झालं आपल्यासोबत असणारी आपली रोजी आणि प्रीती आता जाणार आहेत. पण आनंद हा आहे की ते खूप बेस्ट जागी जातात, त्यामुळे तो एक आनंद आहे. वाईट वाटतंय पण आनंद जास्त आहे, कारण का त्यांचं लाईफ जर बेस्ट होत असेल, त्यांच्या लाईफमध्ये जर त्यांना आपल्यापेक्षा जर कोणी चांगलं लाईफ देत असेल तर याच्याहून वाईट वाटून घ्यायचं सगळं हरकत नाही. पण वाईट याच्यासाठी वाटणार की तीन महिनं आपल्या अगदी म्हणतात ना, शेरू असू दे, पॅन्थर असू दे, त्या दोघी असू दे, एवढ्या छान राहिल्या, आपणही त्यांची काळजी घेतो. उगाच कोणी घेत नसतं, ज्यावेळेला आपला जीव असतो ना त्याच वेळेला आपण घेत असतो, अन्यथा ते म्हणतात ना एक दोन दिवसापुरतं असतं. पण आमचाही त्यांच्यावर जीव होता आणि त्यांचाही होता. सहज जरी हाक मारली, सहज जरी आवाज दिला, नुसता बोलण्याचा जरी आवाज आला तरी पळत येत होत्या. तर असो, हेच प्रेम असतं. आणि मी कायम म्हणत असते की मुका प्राणी जो आहे ना तो खरंच खूप मोठ्या प्रमाणात माणसाला जीव लावतो आणि तो पण निस्वार्थी लावतो. फक्त त्याला पोटाला मिळालं, निवारा मिळाला, बास झाला. आपल्यासारखं गाडी पाहिजे, घोडा पाहिजे, मला मेकअप पाहिजे, मला कपडे पाहिजे, काही काही नसतं. फक्त प्रेम द्या आणि प्रेम घ्या. अजून एक मला तुम्हाला विचारायचं आहे की सध्या ना दोन तीन दिवस झालं कोल्हापूरला ना अचानक संध्याकाळी पाचच्या म्हणजे पाचच्या पुढं ना गडगडायला सुरुवात होते, विजा कडकडायला सुरुवात होते आणि पाऊस येतो एवढं एवढंच आहे, उगीच येतो आणि किचकिच करून जातो. असं वातावरण कुठं कुठं आहे. हे आता आळवाचा का वळवाचा काय म्हणतात ना, तो पाऊस आहे. हा पाऊस बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान पण करतो.
पाऊस आला म्हणून पिल्लू आत येऊन झोपले वे. किती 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 पॅन्टू काय आलं पिल्लूला? काय आलं काय आलं? पावसात भिजलो वे पिल्लू. झोप आला बाबूला. प्रीतू हे तर लय भिजली, लय भिजली, लय भिजली, लय भिजली. एकटा बघा कसं बसली. नाही, सगळं जगा वेगळंच आहे. सगळी म्हणजे दाखवतो मग. इकडे काय, तिकडे एक बसले आणि ते काय, पण एकटंच बाहेर आहे. काय लय थंड बसायचं आहे, थंडीत बसायचं आहे.
ही पोर्चमध्ये सगळीजण होती, पण पावसाचं पाणी काय झालं की उंबऱ्यापर्यंत, कारण हा जो वळवाचा काळवाचा पाऊस असतो ना हा डायरेक्टली कसा पण वाकडा तिकडा येतो, त्या डायरेक्टली दरवाजापर्यंत ते पाणी येत होतं. त्यामुळे ही सगळी जत्रा जी आहे ती घरात घेतलेली आहे.
काय सांग, बाहेर जायचं आहे त्याला, बाहेर जायचं आहे मला. काल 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 वय वय चल चल. काय बाय काय सोना, कुठं काढायचं, कोणी काय काय केलं, काय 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 हे काय का, चला मी चाललो, बाय बाय.
आर्यनला आर्यनलाही करायला लागले.
काय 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 कुठं कुठं बाहेर जायचं? बाहेर जायचं? हो हो हो, बाहेर जायचं आहे? नाही बाहेर मी सोडणार तुला. नाही नाही, हा हा, इथं बस, ये. चल इथं बस.
इकडं बघा की, पॅन्थर बघा की.
आता मला लाडी अवघ माझ पिल्लू.
आता बाहेर गोळी.
ए
कुठं जायचं? कुठं जायचं? कुठं जायचं?
आला पिढा आला.
पॅन्थर
शेरो
पॅन्थर
नाही काय पॅन्थरला?
शेरो इकडे माड येतो. ओ ग काय झालं?
चंद
ये ग माझी बाबी, ये ग बाई, ये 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 ग.
रुसलं रुसू बाई रुसू, लगेच मिरची लागते पॅन्थरला.
चंद से जुपिटर कोई
चला चला चला, ये ग ये ग ये ग ये, चल ये ये माझे बाबा, ये चल ये ये ग बाई.
शेरो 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 शेरो.
हा ये चल.
ही जी वांगी दिसत आहेत ना, ही आपल्या घरची म्हणजे टेरेसवरची अगदी प्युअर ओरिजिनल, कुठलंही केमिकल वगैरे न घालता आलेली वांगी आहेत. जरा बिया झालेल्या होत्या, कारण माझं जरा ह्या ह्याच्यामध्ये दुर्लक्ष झालं काढायचं वेळेत वगैरे. म्हटलं आता याची भाजी जर केली तर कोणी खाणार नाही, मग याचं काय करावं, म्हटलं चला भरीत करूया. झटपट जर कधी भरीत करायचं असेल ना तर असं तुम्ही भरीत करू शकता. तेल टाकलं, त्याच्यामध्ये तरतरीत वांगं जे आहे ते भाजून घेतलं, लसूण टाकलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, झाकून झाकून पाणी सुटेपर्यंत. आणि मीठ टाकलं ना ते भाज्या लगेच मऊ होतात आणि शिजतात पण. आता ते काढून घेतलेलं आहे, थंड झालं की मग वाटीनं वगैरे घसकटून आहे ना त्याचं भरीत कांदा भरपूर सारा घालायचा. दादाला कांदा भरपूर आवडतो त्यामुळे मी भरपूर कांदा घालते. आणि लगेचच त्याच ह्याच्यामध्ये ना घरातली जी वांगी होती, आज तुम्ही म्हणसाल एका दिवशी दोन वांग्याच्या भाज्या मग काय करू, ते जर ठेवलं तर ते पुढं जाणार, आणि ही जर घरातली जी आणलेली वांगी होती ती जर ठेवली तर ती पण पुढं जाणार. काही भाज्या अशा असतात की जास्त आपण नाही ठेवू शकत, म्हणून मग ही वांगी काढली आणि वांग्याची सुकी भाजी जी आहे ती बनवली. एकाच दिवशी वांग्याच्या दोन भाज्या, पण चव वेगवेगळी होती, एक चव नव्हती. भले वांग्याची चव येऊ दे, पण भरीतची जी चव आहे ती त्याच्यामध्ये कांदा वगैरे आपण टाकतो त्यामुळे त्याची चव वेगळी येते. आणि हे मसाला वांगं जे आहे ते मी अशा पद्धतीने शक्यतो अखंड वांगं करत नाही ताईनो, कारण माझा एकदा अनुभव असा झालेला आहे ना की मी एका वांग्याला आठ क म्हणजे काप लावलेले होते, तरी पण त्यातनं पण एक आळी जी आहे ती गेलेली. तेव्हापासून ना कानाला खडा लावला आहे की वांगं जर शक्यतो केलं तर असं एकदम पूर्ण असं अखंड न करता दोन भाग करायचे, कारण ते आपण म्हणतो ना अनुभव, दिसायला वांगं ते दिसतं छान पण कधीतरी मनामध्ये हे राहतं ना, म्हणून हे अशा पद्धतीनं कट करून घेते. आणि त्याला आठ काप जेव्हा देतो ना त्यावेळेला आपल्या बऱ्यापैकी निदर्शनास येतं की बाबा हा वांगं किडकं आहे न किडकं आहे. काल काश्मीरची जेव्हा न्यूज वाचली बघितली त्यावेळेला खरंच सांगते अक्षरशः मन भरून आलं, कारण निष्पाप लोक कुठे काही त्यांचा गुन्हा नाही काही नाही आहे, फक्त जात हिंदू असणं हा गुन्हा आहे का असं मनाला वाटलं. पण हे खरंच सांगते मी खूप भयंकर घडलं. ज्यावेळेला ते सगळं आक्रोश, ते रडणं, त्या सगळ्या गोष्टी ब बघत होतो ना, तर मी खरंच सांगते की प्रत्येक हिंदूच्या डोळ्यातून पाणी आलं असेल. फक्त आपण एवढंच आता करू शकतो सध्या, बाकी जे काय करणारे करतील ते पुढची गोष्ट आहे. पण खरंच त्या सगळ्यांच्या आत्म्याला शांती मिळो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. कारण सांगते, हे खूप भयंकर वाटलं, कारण जर सर्वसामान्य माणूस तिथं पण सेफ नाही आहे, मग कुठं सेफ कुठं आहे, ह्याही गोष्टी आपल्याला मनाला वाटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्याचं गेलं त्याला किती त्रास होत असेल. असो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.